दादा खर तर महापालिका निवडणुका ज्या आहेत राज्यातल्या ज्या झाल्या सोळा सुद्धा त्यामध्ये आहे पंधराला मतदान आणि सोळाला मतगोंदणी कशा पद्धतीची तयारी भारतीय जनता पार्टीकडून झालेली आहे काय एकंदरीत चित्र या आगामी निवडणुकीमध्ये मिशन सेवेंटी फायव्ह साठी हे तयार हम एवढं मी आपल्याला आज अभिमानाने सांगतो भारतीय जनता पार्टीकडे जवळपास बाराशे इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत एकशे दोन जागेसाठी आजच -जा पालकमंत्री जयकुमार साहेबांसोबत आम्ही तिने आमदार आणि शहराध्यक्ष बनिते यांच्या उपस्थितीत महानगरपालिकाच्या अनुषंगाने एक बैठक झाली आणि त्यात एकंदरीत पालकमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की निवडणुका ह्या तिने आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या नेतृत्वा म्हणजे स्थानिक पातळीवरतीच जा लढले जातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार वरे साहेब आणि विशेषतः आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळणार आहे असं त्यांनी आज आम्हाला सांगितलेलं आहे खरं तर शहरातली आपण परिस्थिती पाहिली जे मित्र पक्ष असतील किंवा विरोधातले पक्ष असतील एकशे दोन जागांसाठी त्यांच्याकडे उमेदवार मिळताना दिसून येत नाही आणि भारज भाजपाकडे एकूण बाराशे अर्ज आलेले आहेत कशा पद्धतीनं पाहत आहे लोकांचा भारतीय जनता पार्टीवरती असलेला विशेष विश्वास आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालकमंत्री जयकुमार गोरेभो यांच्या कामाचीही जादू आहे असं मी आवर्जून सांगेन कारण का अनेक वर्ष जे विमानसेवेचा आपलं प्रश्न होतं किंवा पाणीपुरवठा रोज शहराला व्हावा म्हणून आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन मिळणं आय टी पार्क जे दहा लाख सोलापूरकरांचं तर स्वप्न होतं परंतु तीन लाख युवक जे सोलापूर शहराच्या बाहेर कामासाठी आय टी, टी इंडस्ट्रीमध्ये राहतं त्यांच्या मनातल्या ज्या वेदना होत्या की आम्हाला सोलापुरात कंपनी येत नाही तर आमच्या आई वडिलांपासून आम्हाला दूर जावं लागतं आणि त्या भावना लक्षात घेऊन जो मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला आय टी पार्क देण्याची घोषणा करून त्याला मंजुरी दिली ह्या सगळ्या कामाच्या जोरावरती आम्हाला निश्चित खात्री आहे की लोकांच्यामध्येच एक भावना तयार झाली की शतप्रतिशत भाजप म्हणून लोकांना निवडून द्यायची संधी म्हणून आपण पाहतोय की फक्त भाजपच नाही तर भाजपच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षात असलेले पदाधिकारी सुद्धा तिकडनं राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये अर्ज दाखल करत आहेत तर हा कुठेतरी लोकभावनेचा मला वाटतं सुनामीच या सोलापूर महानगरपालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कामावरती विश्वास त्यामुळं ही प्रचंड गर्दी आहे भारतीय जनता पार्टी ही लोकशाही काम करणारी पार्टी आहे सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं की पक्ष आपल्याला संधी देऊ शकतो आपल्या नावाचा विचार करू शकतो म्हणून ह्या सगळ्या लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे परंतु पक्षाच्या अशा सूचना आहेत की सगळ्यांच्या मुलाखती घ्या आणि त्यातनं काय जो अहवाल असेल तो आपण प्रदेशाला पाठवा आणि प्रदेश त्याच्यावरती अंतिम निर्णय आम्हाला देईल आणि त्या अनुषंगाने पक्षाचा आदेश म्हणून आम्ही पुढे जाऊ आपले मित्र पक्ष असणारे अजित पवार गट त्यांनी देखील पंच्याहत्तर बारचा नारा दिलेला आहे लोकशाहीत अशी या पद्धतीची भूमिका घेण्याची अधिकार प्रत्येक पक्षाला आहे ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत इतरही मित्र पक्ष करतायत आणि सगळ्याच पक्षामध्ये मतप्रवाह आहे की आपल्या कार्यकर्त्यांना जर संधी द्यायची असेल आपापल्या पक्षातल्या तर आपण स्वतंत्र निवडणूक लढवलं तरच ह्या गोष्टी शक्य होऊ शकतात म्हणून दोन्ही मतप्रवाह आहेत काहींना वाटतं की युती झाली पाहिजे काहींना वाटतं की आज स्वतंत्र लढूयात आणि नंतरनं राज्यात किंवा केंद्रात आपण ज्या पद्धतीने एकत्रित आहोत त्या अनुषंगाने आपण पुन्हा एकत्रित राहूयात ह्या अशा मतप्रवाह आम्ही वरिष्ठांना कळवलेला आहे आणि त्यांनी सांगितले की तिन्ही आमदार शहराध्यक्ष तुम्ही चर्चा करून मित्र पक्षाशी बोलणं करा आणि जी काय अहवाल तुमचा असेल तो आम्हाला पाठवा आम्ही तो कळवूयात तुम्हाला एक खरंतर पंधराला मतदान आणि सोळाला मतमोजणी त्याच कालावधीमध्ये सिद्धरामेश्वराची देखील यात्रा आहे कशा पद्धतीनं या सगळ्यावरती शकतो आणि काय अडचणी येऊ शकतात कदाचित कोर्टाच्याच एकतीस जानेवारी पर्यंतच्या ज्या गाईडलाईन होत्या की निवडणुका सगळ्यात संपवायच्या आता नगरपालिका झाल्यात महानगरपालिका ज्या झाल्यात आणि पुढच्या आठ पंधरा दिवसात कदाचित जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही आयोगाला संपवायच्या असावे लागतात निवडणूक आयोग हे स्वतंत्र आयाम असल्यामुळं त्यांनी आपलं मत विचारणं घेण्यासारखं अशी प्रक्रिया त्यात नसती आणि एकंदरीत एकोणतीस महानगरपालिकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आता सोलापूर शहरात ग्रामदेव सिद्धरामेश्वरांची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात असती फक्त आ, एक हिंदू धर्मच नाही तर सर्वच धर्मीय लोक या यात्रेमध्ये सहभागी होत असतात तर आपण धर्मकर्तव्य राष्ट्रकर्तव्य ह्या दोन्हीचं सांगड घालून ह्या गोष्टीला सामोरं जाऊ निश्चित प्रशासनाची तर यात कसरत आहेच आ, फक्त भाजपच नाही तर सर्वपक्षीय पक्षांना किंवा कार्यकर्त्यांना ह्या गोष्टीचा त्रासाला अडचणीला सामोरं जावं आपल्याला लागणार आहे परंतु मला सोलापूरकरांकडनं अपेक्षा आणि खात्री आहेत की ते निश्चित आ, एक चांगला समन्वय आपल्या यात्रेत निवडणुकीच्या कार्यक्रमात साध साधून दोन्ही गोष्टी कर्तव्य आपले साद, पूर्ण करतील